नमस्कार, तर आज बोलणार आहोत आपण की व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पहिले जे चोवीस तास असतात ते किती महत्त्वाचे असतात. म्हणजे आपण नेहमी पाहतो की व्हिडिओ अपलोड करण्या अगोदर काही गोष्टी आपण पाहत असतो की व्हिडिओ कोणत्या वेळेला अपलोड करावा, म्हणजेच व्हिडिओ अपलोड करण्याची योग्य वेळ कोणती. त्याचबरोबर व्हिडिओ अपलोड करण्या अगोदर आपल्याला कोणकोणत्या सेटिंग करायच्या आहेत, एसईओ कशा प्रकारे करायचं आहे त्याच्यामुळे व्हिडिओला आपल्या बूस्ट मिळेल. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या गोष्टी सगळ्या बघत असताना आपण एक गोष्ट विसरतो, ते म्हणजे व्हिडिओ पोस्ट केल्यानंतरचे जे चोवीस तास असतात ते किती महत्त्वाचे असतात. त्या चोवीस तासांमधून आपला व्हिडिओ कोणकोणत्या स्टेजेसमधून पुढे जात असतो, कशा प्रकारे आपल्या व्हिडिओचा ग्रोथ स्टेप बाय स्टेप होत असतो. आणि एकदा व्हिडिओ अपलोड केला की आपल्याला असं वाटतं की झालं, सगळं संपलं, अगदी व्यवस्थित व्हिडिओ अपलोड झालेला आहे, वेळेत अपलोड झालेला आहे, सगळ्या सेटिंग्स केलेल्या आहेत. पण त्या सेटिंग्स आपल्याला किती उपयोगी पडतात, ती वेळ आपल्याला किती महत्त्वाची असते, हे सगळं कळतं आपल्याला आपला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जे चोवीस तास असतात, ज्या टेस्ट आपल्या व्हिडिओत होत असतात पहिल्या चोवीस तासांमध्ये, आणि त्या टेस्टमधून पास झाल्यानंतरच आपल्या व्हिडिओला एक बूस्ट मिळणार की आपला व्हिडिओ तिथेच थांबणार, हे डिसाईड होत असतं. तर चला, ह्या कोणत्या गोष्टी, कोणते फॅक्टर्स मॅटर करतात तर ते आपण आज या व्हिडिओत पाहूयात. अगदी पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर पहिली गोष्ट आहे की तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर युट्यूबला सिग्नल मिळायला सुरुवात होते. तुमचा व्हिडिओ अपलोड झाला झाल्यानंतर तो पब्लिक व्हायला सुरुवात होतो, म्हणजे लोकांसमोर यायला सुरुवात होतो. तर त्यात काय असतं माहितीये का, सुरुवातीला जे तुमची तुमच्या व्हिडिओमध्ये इन्व्हॉल्वमेंट असते ना, ती चेक केली जाते. म्हणजे तुमच्या व्हिडिओला किती लाईक्स मिळत आहेत, किती लोक तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेअर करत आहेत आणि किती लोक कमेंट करून तुम्हाला प्रतिसाद देत आहेत. कारण तुमच्या बोलण्यावर ते किती ट्रस्ट ठेवतात किंवा त्यांना किती पटत आहे तुमचं बोलणं, त्याप्रमाणे तुमची इन्व्हॉल्वमेंट चेक केली जाते. आणि युट्यूबला कळतं की यांच्या व्हिडिओमध्ये एंगेजमेंट आहे, लोकांचा रिस्पॉन्स येत आहे, म्हणजे काहीतरी खास या व्हिडिओमध्ये आहे. आणि मग जिथे एंगेजमेंट असते, जिथे इन्व्हॉल्वमेंट असते, तर तिथे थोडा वेळ जास्त पाहिला जातो आणि युट्यूबला वॉच टाइम आवडतो, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि हे झाल्यानंतर रिटेन्शन तुमचं पुढे जातं. दुसरी गोष्ट आहे, तुमचा सीटीआर चेक केला जातो, तुमचा वॉच टाइम चेक केला जातो. आता सीटीआर तुमच्या थंबनेलवरून डिसाईड होतं हे आपल्याला माहितीच आहे. तर युट्यूब चेक करतं की यांच्या व्हिडिओचा थंबनेल किती अट्रॅक्टिव्ह आहे, जेणे ज्यामुळे तुमच्या व्हिडिओवर सीटीआर जास्त प्रमाणावर येत आहे. आता सीटीआर येणंच महत्वाचं आहे का, तर नाही, ही फक्त इनिशियल स्टेप आहे. सीटीआर आल्यानंतर खूप लोकांनी क्लिक केल्यानंतर त्यांचं किती रिटेन्शन तुमच्या व्हिडिओवर राहिलेलं आहे आता जास्त वेळ, जास्त ड्युरेशन त्यांनी बघितलं तुमचा व्हिडिओ, जास्त वेळ बघितला तर तेवढा वॉच टाइम जास्त गेन होतो. तर सी टी आर आणि वॉच टाइम ह्या दोन गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या आहेत ना की तुमचे थर्टी सेकंड्स तर खूप छान आहेत, तुमचा हुक छान आहे, पण त्या हुकमध्ये जे सांगितलं आहे तेच जर व्हिडिओमध्ये नसेल तर ऑडियन्स बघत नाही, स्किप करतो व्हिडिओ आणि तिथेच तुमचा व्हिडिओ थांबला जातो, त्याला पुढे लाईफ मिळत नाही. त्याच्यानंतर तुमची तिसरी गोष्ट महत्त्वाची आहे तुमचे सबस्क्रायबर्सची इन्व्हॉल्वमेंट. जेव्हा केव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करणार ना तेव्हा एक इंटिमेशन पाठवा तुमच्या सबस्क्रायबर्सला की किंवा तुमचा तुमचा व्हिडिओ अपलोडिंगचा टाइम एवढा फिक्स असला पाहिजे की तुमच्या सबस्क्रायबर्सला हे माहितीच असायला हवं की तुमचा व्हिडिओ या या वेळेला येतो आणि तुमच्या व्हिडिओची क्वालिटी छान असेल तर लोक वाट बघतात की केव्हा तुमचा व्हिडिओ येतो. आणि त्या पहिल्या चोवीस तासामध्ये तुमचे जेवढे जास्त सबस्क्रायबर इन्व्हॉल्वमेंट दाखवणार, जेवढे जास्त लोक तुम्हाला प्रतिसाद देणार, तेवढा जास्त तुमचा व्हिडिओ पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ अपलोड झाला तिथेच राहायचं आहे आणि एका एका कमेंटची एंगेजमेंट वाढवायची आहे, जेणेकरून तुमचे बाकीचे सबस्क्रायबर जे पाहत आहेत, ओके, म्हणजे खूप वेळा काय करतात, पाहतात आणि काही कमेंट वगैरे करत नाही, लाईक होत नाही, शेअर होत नाही आणि अशा वेळी काय होतं की एंगेजमेंट कमी दिसते. तर तिथेच राहायचं आणि जे पण सबस्क्रायबर तुमचे कमेंट करतात पटकन त्यांना रिवर्ड द्यायचं, जेणेकरून दुसरे इन्फ्लुएन्स होतात आणि तेही कमेंट करतात. अल्गोरिदमचा टेस्ट पिरियड चौथ्या स्टेपमध्ये पूर्ण होत असतो. तर अल्गोरिदम ह्या सगळ्या गोष्टी चेक करतं की किती रिटेन्शन आहे, किती इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्याच्यावरून कळतं त्याला अल्गोरिदमला की किती बूस्ट करायचं आहे व्हिडिओला. आता तुमचा रीच इम्प्रेशन जायला सुरुवात होते, तुमची तुमच्या व्हिडिओला रीच मिळायला सुरुवात होते आणि तुम्ही बघितलं असेल रीच सेक्शनमध्ये नंबर्स दिसतात किती लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ गेलेला आहे. तर मग ह्या सगळ्या फॅक्टरवरून युट्यूब डिसाईड करत असतं की तुमच्या व्हिडिओला रीच मिळणार आहे की तुमचा व्हिडिओ तिथेच थांबणार आहे. फिफ्थ पॉईंट आहे की तुमचा व्हिडिओचे नोटिफिकेशन ज्या ज्या लोकांपर्यंत गेलेले आहेत, म्हणजे आता मी सांगते तुम्हाला नोटिफिकेशन कोणापर्यंत जातात. एक तर पहिले सबस्क्रायबर्स असतात तुमचे, त्यांच्यापर्यंत जातात, पण तुमचे जे व्ह्युअर्स असतात ज्यांनी प्रिव्हियसली तुम्हाला पाहिलेलं आहे आणि तुमचा जो बनवलेला व्हिडिओ त्यांच्या इंटरेस्ट प्रमाणे आहे. आता तुम्हाला माहिती आहे युट्यूब हे प्लॅटफॉर्म जे आहे ना हे व्ह्युअर फ्रेंडली आहे, तर ज्या पण व्ह्युअरचा इंटरेस्ट त्या टॉपिकमध्ये आहे ना फक्त त्या व्ह्युअर्स बरोबरही हे नोटिफिकेशन नोटिफिकेशन्स शेअर केले जातात आणि जेव्हा तुमच्या सबस्क्रायबर्स आणि नोट व्ह्युअर्सपर्यंत हे नोटिफिकेशन जातात त्यातले किती लोक पटकन तुमच्या व्हिडिओवर क्लिक करतात आणि ड्युरेशन जास्त लॉंग लास्टिंग राहतात, रिटेन्शन टिकवून ठेवतात, त्यावरून कळतं यूट्यूबला की खरंच ह्या व्हिडिओमध्ये खूप काहीतरी असं जेन्युइनली सांगितलेलं आहे, व्हिडिओची क्वालिटी छान आहे, जेणेकरून आपण याला बूस्ट देऊ शकतो. आणि मग त्याच्यानंतर सिक्स्थ जी गोष्ट आहे ती तुमची काय म्हणतात त्याला होम फीड, म्हणजे प्रत्येकाच्या होम फीड सजेशनमध्ये जायला सुरुवात होते तुमचा व्हिडिओ आणि ट्रेंडिंगमध्ये यायला सुरुवात होते. म्हणजे ह्या सगळ्या पाच गोष्टी ज्या सांगितल्या त्या पूर्ण मॅटर करतात. तुमचा व्हिडिओ एक ट्रेंडिंगमध्ये जाणार आहे आणि सजेशनमध्ये जाणार आहे. तर अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर चोवीस तासामध्ये ह्या सहा स्टेप्स पूर्ण होतात आणि त्याच्यानंतर कळतं आपल्याला की चोवीस तासानंतर की तुमचा व्हिडिओला एक बूस्ट मिळणार आहे, तो ट्रेंडिंगमध्ये जाणार आहे की तिथे स्टॉप होणार आहे. आता तर तुम्हाला समजलं असेल की पहिले चोवीस तास किती महत्त्वाचे असतात. त्या चोवीस तासांमध्ये जर तुमचा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बसला, सगळ्या अँगलनी योग्य असला तर तुमचा व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये येतो, अदरवाईज तो तिथे स्टक होतो, एका पर्टिक्युलर लेवलला जाऊन थांबतो. तर तो का थांबला आहे ते इव्हॅल्युएट केल्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकतो. पण प्रत्येक व्हिडिओ जसा तुमचा ट्रेंडिंगमध्ये किंवा सजेशनमध्ये जाणार नाहीये. एखादा व्हिडिओ जातो, परफेक्ट असतो, त्याला त्या असा जर तुमचा एखादा व्हिडिओ गेला तर तुम्ही त्याला स्टडी करा की तुम्ही काय केलेलं त्या व्हिडिओमध्ये, आणि तुमच्यासाठी ही खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी असते. तुमचा तुम्ही स्टडी करू शकता आणि त्याप्रमाणे तुमचा पुढचा ग्रोथ तुम्ही करून घेऊ शकता. ठीक आहे. तर आता सगळेच व्हिडिओ असे नसतात, काही स्लो बर्नर असतात, अगदी हळूहळू चालतात पण पुढे जाऊन ट्रेंडिंगमध्ये येतात. तर तुमचे व्हिडिओज बूस्ट झाले नाही तर डिमोटिवेट व्हायचं नाही. आपले व्हिडिओज जर एका जागेवर स्टक झाले तर त्यांना थोडंसं कशा प्रकारे पुढे घेऊन जाता येईल याच्यावर सोल्युशन शोधत राहायचं. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, इतर फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.